संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. लढेंगे जितेंगे, हम साथ लढेंगे, लढेंगे जितेंगे, हम साथ लढेंगे. बोलो भारत माता की जय.
जय शिवराय. आज सकल मराठा समाज तालुका खुलताबाद यांच्या वतीने बैठक आणि पत्रकार परिषदेचं जे आयोजन केलं आहे, विषय 13 तारखेला जी शांतता संवाद रॅली मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे आणि याचा समारोप छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिनांक 13 तारखेला सकाळी 11 वाजता सिडको बसस्टँड ते क्रांती चौक असं या ठिकाणी होत आहे. या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद तालुका जरी छोटा असला तरी या शांतता संवाद रॅलीमध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण सहभाग तालुक्याचा आहे. विशेषतः मराठा आरक्षणाचा जो लढा आहे या लढ्यामध्ये या तालुक्याचा सहभाग सातत्याने राहिलेला असून आणि ह्यावेळेस आगळ्या वेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्याचा आधुनिक जो मित्र आहे जे म्हणजे ट्रॅक्टर आणि असे जवळपास 300 पेक्षा अधिक ट्रॅक्टर जे घेऊन ही रॅली जे तर 13 तारखेला जे तर या खुलताबादमधून भद्रा मारुतीपासून निघाल आणि हे ट्रॅक्टर सोबत छत्रपती शिवरायांचे स्मारक असणारे रथ असणारे ते रथ घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची रॅली वाजत गाजत ही संभाजीनगरला पोहोचणार आहे. आणि त्या नियोजनासाठी आजची या ठिकाणी सगळे तालुक्यातील सकल मराठा समाजाचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थित या ठिकाणी बैठक होती. आणि 13 तारखेच्या आयोजनासाठी गेल्या 8 दिवसापासून सर्व समाज बांधव या तालुक्यातील जे 78 गावं किंवा ज्याला खेडे म्हणू या सर्व ठिकाणी समाज बांधवापर्यंत जाऊन जनजागृती केलेली आहे. आणि निश्चित 13 तारखेला या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 8 ते 10 लाख सकल मराठा समाज हा संभाजीनगरमध्ये जमा होईल आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये या खुलताबाद तालुक्याचा जो सहभाग आहे हा वाखाणण्याजोगा असणार असून आगळा वेगळा आहे. त्या नियोजनासाठी आजची बैठक आहे.